शाळा आणि शाळेची घंटा हे अगदी समीकरण पक्क असतं. ती घंटा सगळ्यांना सावध करत असते. शाळा भरली होती. टान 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 शाळा भरली. मी आपलं बाहेर आलो. बघितलं तर बाहेर रांगच्या रांग उभी. का उशीर झाला? जवळ राहतोस ना? सर काय सांगायचं सर, अहो बसच मिळाली नाही मला. पोरं अभिनय करण्यामध्ये एक नंबर पटाईत. अभिनय शिकवाच लागत नाही. तुला रे? सर हो मी येत होतो, पण काय झालं माहिती का, सायकलच पंक्चर झाली अचानक. मग सायकलच्या दुकानात गेलो, मग तो सायकलवाला काय म्हणलं इतक्यात होणार नाही म्हणून, आणि मग असंख्य कारण. बर तुला का उशीर झाला? काल काल मी वही ठेवली होती इथे, तुम्ही सांगितलं होतं गृहपाठ करायचा, ती वही ठेवली होती पण सापडेच ना, कुठे ठेवली ते? आणि ती आणली नसती तर तुम्ही मला शिक्षा केली असती ना, मग त्याच्यामध्ये वेळ. या सगळ्यामध्ये एक खूप महत्वाची गोष्ट लक्षात आली का? नियोजन. वेळेचं नियोजन हे जर नसेल ना तर मगाशी आपण म्हटलं चिडचिड, राग, संताप शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे कशामुळे घडतात? नियोजनाचा अभाव. असं म्हणतात बरं का, एक जुनी म्हण आहे, घोडा का थांबला? फिरवला नाही म्हणून, असं एक उत्तर. तसं उशीर का झाला, चिडचिड का झाली, हे का झालं, ते का झालं, या सगळ्यामागे एक कारण नक्की असतं, नियोजन केलं नाही म्हणून. यामध्ये वेळेचं नियोजन खूप महत्वाचं आहे. आपण आदल्याच दिवशी का नाही उद्याचं काम करून ठेवत? दप्तर भरणं असेल, वह्या नीट जागेवर ठेवणं असेल, किती बारीक सारीक गोष्टी असतात, पण या बारीक सारीक गोष्टीमधूनच मोठ्या गोष्टी घडत असतात. ते म्हणजे योग्य वेळी योग्य काम आणि दर्जेदार काम घडत असतं. वेळेवर दप्तर भरणं आदल्या दिवशी, गृहपाठ आधीच करून ठेवलेलं असणं, मी सायकलने येत असेल तर सायकल माझी योग्य आहे का हे बघणं, माझी बस, मला बसने यायचं असेल तर बसची वेळा बरोबर सांभाळणं, शाळेपासून घर हे अंतर किती आहे, मग पायी गेलो तर किती मला वेळ लागेल, थोडं एक 5-10 मिनटं अधिकच वेळ ठेवून मी घरातनं बाहेर पडणं, हे सगळं बारीक सारीक नियोजन पुढच्या काळात सुद्धा उपयोगी पडतं बरं, हे आवश्यक आहे. आपण एक उपक्रम घेतला होता बरं का, सांगतो तुम्हाला, नक्की आठवेल तुम्हाला. 2 तासामध्ये सर्व शाळा स्वच्छ करायची. शिक्षक सभा घेतली, शिक्षकांना सांगितलं पुढच्या आठवड्यामध्ये हा उपक्रम करायचा आहे. नेहमीप्रमाणे शिक्षकांचं म्हणणं असतंच, किती उपक्रम, किती उपक्रम, सारखे उपक्रम चालू आहेत, आम्ही केव्हा शिकवायचं? बरोबर असतं. म्हणून आपण एक मार्ग काढला होता बरं का, आणि तो म्हणजे सगळे उपक्रम आपण शनिवारी घेऊन टाकायचो. शनिवारी काय नाही, शनिवारी सगळे उपक्रमच. शनिवार हा उपक्रमाचा तास आणि शनिवारी त्यामुळे 100% उपस्थिती, कुठली कारणं नाही. शिक्षक, मुलं आनंदी. शनिवार म्हणजे आनंदाचा शनिवार असायचा. सांगितलं असं, पुढच्या शनिवारी शाळेचा परिसर स्वच्छ करायचा. प्रश्न सुरू झाले, म्हणजे फक्त आपला वर्ग, ग्रंथालय, मैदान, स्वच्छतागृह, पाण्याची टाकी, सगळं म्हणजे सगळं. शाळेच्या प्रवेशद्वारापासून ते पुढच्या असलेल्या त्या बुचाच्या झाडांपर्यंत आणि डावीकडेपासून उजवीकडेपर्यंत सर्व म्हणजे सर्व गोष्टी स्वच्छ करायच्या. 2 तासात अशक्य आहे. प्रत्येकाची हीच प्रतिक्रिया असते, अशक्य आहे, करायचं आहे. कारण हे सगळं करण्यामागे माझा उद्देश स्पष्ट असायचा. हे सगळं शिक्षण आहे की जे भावी आयुष्यात सर्वांच्या उपयोगी पडणार आहे. उपक्रम ही गोष्ट अशी आहे की जी मुलांच्या कायमची लक्षात राहते. एक वेळ सायन्समधला लॉ विसरतील, पायथागोरस विसरतील, पण केलेला उपक्रम नाही विसरणार. आणि त्या उपक्रमांमधून जे शिक्षण मिळतं ना, ते दीर्घकाळ. तर सांगत होतो ती घटना. मग सुरू झाली चर्चा. असंच आहे की मी एखादी समस्या लोकांसमोर ठेवतो, चॅलेंजेस ज्याला म्हणतात. एक चांगल्या लीडरचं लक्षण असतं आपल्या समोरच्या सहकाऱ्यांवर चॅलेंजेस दिले पाहिजेत सारखे, हे करून दाखवा, ते करून दाखवा. त्याप्रमाणे हा एक मोठा चॅलेंज होता. मी याचा आधी खूप गृहपाठ केलेला होता, हे शक्य आहे का, त्यासाठी काय काय करावं लागणार आहे शिक्षकाला. मग हळूहळू एक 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 शिक्षकांनी आपली रचना सांगितली या सगळ्या गोष्टींची. सर, कोणी काय साफ करायचं हे ठरवा आधी. अगदी बरोबर. मग सगळ्या 36 36 वर्गांना आणि 62 शिक्षकांना एक टार्गेट दिलं, एवढाच भाग तुमच्यासाठी सोपं आहे म्हणजे हे जमेल. बर, मग ते स्वच्छता म्हणजे मैदान स्वच्छता म्हणजे सगळी धूळ उडेल.
ते नाही करायचं आपल्याला. ती रमणबागेची माती आहे, तिथेच राहिली पाहिजे. फक्त कचरा, प्लास्टिक, पालापाचोळा हा बाजूला करायचा. सर, मग ते किती जमा होईल? जमणार ना, पण मग त्यासाठी कॉर्पोरेशनची गाडी बोलवावी लागेल. मागवायची ना. कुणाला मागवायची? आपल्या परिसरामध्ये सामाजिक कार्य करणारे काही कमी आहेत? बोला त्यांच्याशी. आणि मग नियोजन झालं, पक्क झालं. मी त्याची चाचणी पण घेतली, कोणी कोणी नेमकं काय काय करायचं ते. नियोजन पक्क झालं, दिवस नक्की झाला आणि कामाला सुरुवात झाली. आणि खरंच 2 तासामध्ये एवढा मोठा शाळेचा परिसर स्वच्छ झाला. यामागे महत्वाचं असतं नियोजन, कामाचं नियोजन, वेळेचं नियोजन. पण हा प्रकल्प करत असताना थोडी गंमत पण आली पाहिजे ना. सगळ्या मुलांना सगळं काम झाल्यानंतर एकत्र बसवलं गेलं. आपला नाट्यछंद वर्ग आहे, सातपुते सर चालवतात, त्यांना तर हे फार आवडायचं. सर, आम्हाला संत गाडगे बाबा उभे करायचे आहेत आणि त्यांनी ते भजन म्हणायचंय. आणि मग काय सांगायचं, सगळी मुलं शांत बसली आहेत आणि स्टेजवरनं सातपुते सरांचा विद्यार्थी गाडगे बाबांच्या वेशामध्ये अवतरला, हातामध्ये झाडू घेऊन. गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा. कीर्तन झालं, खूप श्रम झाले, खूप आनंदही मिळाला. या सगळ्यामागे शिक्षण असं होतं की कामाचं नियोजन, त्या कामाच्या नियोजनामध्ये महत्वाचं वेळेचं नियोजन. 8 दिवस शाळा स्वच्छता मोहीम नाही, 2 तासामध्ये कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आउटपुट, हे नियोजन ना, याला म्हणतात नियोजन ना. हे नियोजनाचं महत्व आहे. मुलांनो, शाळेतला हा संस्कार घेऊन आता तुम्ही खूप वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असाल, खूप वेगवेगळी आव्हानं असतील, चॅलेंजेस असतील, समस्या असतील, पण कधीही या चॅलेंजेसचा, या समस्यांचा बाऊ करू नका, कारण रमणबागेचा हा नियोजनाचा संस्कार तुमच्या पाठीशी असणार आहे. जेव्हा जेव्हा तुमच्या या आयुष्यामध्ये, धावपळीच्या आयुष्यामध्ये काही समस्यांना सामोरे जाल आणि असं वाटेल की अरे यातनं बाहेर कसं पडायचं, त्यावेळेस तुम्हाला हा नियोजनाचा संस्कार उपयोगी पडेल, नक्की पडेल.